बारामती तालुक्यातील काटेवाडी येथील प्रियांका काटे व अनिता काटे यांनी यावर्षी गौरीच्या समोर जो देखावा उभा केला आहे तो आहे लाडकी बहीण योजना. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं गाव असलेल्या काटेवाडीत मिलिंद काटे हे काटेवाडीचे उपसरपंच आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी उभारलेला हा लाडकी बहीणचा देखावा सध्या परिसरात चर्चेत आहे. यावर्षी लाडकी बहीण योजना ही योजना सरकारने जाहीर करून महाराष्ट्रातील जवळपास 2 कोटी महिलांना प्रत्येकी 1,500 रुपये महिन्याला अनुदान देण्याचा निर्णय घेतला. त्याचं स्वागत महिलांनी केलं. त्याचं प्रतिबिंब यावर्षीच्या गौरी आरास देखाव्यात उतरवण्याचा प्रयत्न काटे कुटुंबांनी केला आहे. काटेवाडीचे हे काटे कुटुंब दरवर्षी प्रचलित घटनांवर गौरी आरासमध्ये देखावा सादर करतं. गेल्या वर्षी बाई पण भारी देवा या चित्रपटाची थीमवरती गौरी आरास देखावा करण्यात आला होता. केरळमधील महापूर असो किंवा मराठा आरक्षण असो, वेगवेगळ्या पद्धतीनं हे कुटुंब दरवर्षी गौरी आरासाचा देखावा सादर करत असतं आणि त्याची परिसरात चर्चा होते. यावर्षी त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी या योजनेचा देखावा तयार केला. योगायोगानं गावही काटेवाडी आहे आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांचं ते गाव असल्यामुळं या देखाव्याची चांगली चर्चा झाली.